निलेश भाऊ, आज साहेबांचा वाढदिवस, या प्रसंगी काय म्हणाल? कारण तुमचा युवा जोश आणि त्यांचा अनुभव मिळून एक टीम तयार झालेली आहे.
वणी विधानसभेचे लाडके आमदार आणि अजूनही आम्ही सर्व त्यांना आमदार म्हणतो असे आमचे संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांचा आज वाढदिवस आहे. आपल्याला माहीत आहे की मागील दहा वर्षापासून ते आमदारकी असताना त्यांनी ज्या पद्धतीने वणी शहराचा आणि वणी विधानसभेचा जो विकास केला, त्या विकासाला प्रेरित होऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये मागील चार महिन्यापूर्वी प्रवेश केला आणि त्यांनी माझ्यावर शहर अध्यक्षाची जबाबदारी दिली. भा- संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांचं जे कर्तृत्व आहे, यांचं जे काम आहे, एक सामान्य कार्यकर्ता ते आमदार आणि अजूनही आमचे वरिष्ठ नेतृत्व म्हणून त्यांचं काम चालू आहे. आपल्याला सांगण्यात आनंद होईल की मागील दहा वर्षाच्या टर्ममध्ये त्यांनी जवळपास दोन हजार कोटी त्यांचा आमदार निधी सोडता दोन हजार नि- कोटीचा निधी आपल्या वणी विकासासाठी, वणी शहराच्या विकासासाठी आणलेला आहे. आणि आमचे हे नेतृत्व भविष्यातही असे समोर राहील आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सदैव काम करत राहू आणि त्यांना आमचं नेतृत्व लाभो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
समोरचा संकल्प काय? कारण समोर खूप मोठ्या आव्हानांना तुम्हाला सामोरे जावे लागणार आहे.
हो, आता येत्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागत आहे. आपल्याला माहीत आहे की बा मागील जे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली त्यापैकी सव्वीस पैकी जवळपास बावीस नगरसेवक हे आमचे होते आणि नगराध्यक्ष सुद्धा हा आमचा होता. आणि आता साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जी नवीन टीम आहे आणि आमचे जे जुने नेतृत्व आहे त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या अ, सल्ल्याने आम्ही काम करत आहोत. आपल्याला माहीत असेल की आता सेवा पंधरवाडा अंतर्गत आम्ही वणी शहरामध्ये विविध विकास कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं सतरा तारखेला आम्ही आरोग्य शिबिर घेतलं, वीस तारखेला आम्ही नेतृत्व शिबिर घेतलं आणि आता नवरात्रीच्या शुभपर्वावर आम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून आयुष्यमान भारत कार्ड योजना जे अभियान आहे हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि मोफत आम्ही हे मोफत सुरू केलेलं आहे. आणि आता येत्या तीस तारखेपासून ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहे की काही लाडक्या बहिणीचं मानधन थांबलेलं आहे, तर त्यांच्या काही केवायसीचे प्रॉब्लेम आहे, काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे, तर तीस तारखेपासून आम्ही ते एक शिबिर चालू करत आहोत की जेणेकरून आमच्या लाडक्या बहिणीला जी काही आमच्या देवाभाऊनी मदत करत आहे तर ती देवाभाऊची मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. आणि वणी शहराचा जो काही विकास आहे त्या विकासासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. आणि साहेबांनी आणि माननीय तारेंद्र भाऊनी जो काही विकास मागील दहा वर्षात केलेला आहे तो विकास पुढे नेण्याचं काम आम्ही सर्वजण करू असं या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.
आज या सेवा पंधरवाड्यामध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती, ज्यांनी एकात्म मानवतावादाचा संदेश आणि भारतीय जनता पार्टीची स्थापना आणि अनेक ध्येय धोरणं ज्यांच्या माध्यमातून या पक्षाकरता निर्माण झाले आणि त्याच दिवसावर आमच्या सर्वांचे नेते या वणी विधानसभा क्षेत्राचा विकासाच्या माध्यमातून एक फार मोठ्या प्रमाणात विकास करणारे या संपूर्ण विधानसभा क्षेत्राला एक नवं रूप देणारे आपल्या वणी विधानसभा क्षेत्राचे आमचे आमदार संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब, आज यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिवसाच्या निमित्तानं मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांना खूप खूप म-, दीर्घायुष्याच्या आणि पुढील वाटचालीकरता मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्ही आदरणीय बोदकुरवार साहेब यांच्यासोबत काम करत असताना अनेक वर्षापासून बघतो, एक संघर्षशील व्यक्तिमत्व या वणी विधानसभेच्या विकासासाठी अहोरात्र धडपडणार या आज पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा जल जयंती आहे आणि पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी अंत्योदयाची संकल्पना खऱ्या अर्थानं दिलेली आहे आणि म्हणून असंच नेतृत्व संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब शेवटच्या झोपडीतल्या माणसाचा विकास झाला पाहिजे हा ध्यास आणि ही संकल्पना धरून सातत्यानं कार्य करणारे मागील दहा वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी वणी विधानसभा क्षेत्रात काम करत असताना दोन हजार कोटीच्या वरती नि-, विकास निधी या ठिकाणी उपलब्ध करून देणारे विकास पुरुष संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक रचना एकदम अतिशय मजबूत अशी असून या ठिकाणी काही आमचे ज्येष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते, आमचे सर्व कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत एक नव्या उमेदीची टीम सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक लोक नव्याने जुळत आहेत आणि या सर्वांना एकत्रित घेऊन भारतीय जनता पार्टीची सत्ता या पूर्ण जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो आणि वणी नगरपालिकेमध्ये संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे सर्व काम करत असताना हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते निश्चितरी निश्चितही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना पुढील या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फार मोठा विजय त्यांना प्राप्त करून देतील.
मुख्यमंत्री महोदयांच्या अतिशय जवळचे, आदरणीय हंसराजजी भैया अहिर साहेबांच्या जवळचे, सुधीर भाऊंच्या जवळचं असं हे व्यक्तिमत्व आज वणीमध्ये आपण पाहतो आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्याकरता वणीतील अ, मतदार या ठिकाणी उपस्थित झाले. मी आदरणीय संजीव रेड्डी साहेबांना अ, शुभेच्छा देतो की यापुढेही पक्षाचं काम त्यांनी आणि जनतेचं काम सतत सुरू ठेवावं.